हे बघा ना कसं आलंय, मम्मीच पाहिजे त्याला. बघा की.
<laughs> मग काय बघ, मस्त मस्त आलं, कलर मस्त आला त्याला, का नाही?
मस्त आहे. मसाले मस्त आहेत ना.
नमस्कार मित्रांनो, मी kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा प्लॅन आहे ना एकदम भन्नाट असणार आहे, कारण आज आपण fishing तर करणारच आहे. आपल्या बघा मागं माझ्या एवढी सगळी मंडळी आज सगळी fishing ला आणले आणि fishing सोबत मस्तपैकी पार्टीचा प्लॅन आहे. बरेच दिवस आपण सोबत पार्टी केली नव्हती, तर आज फॅमिली सोबत fishing आणि cooking सर्व काही ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, हे बघा, बघू शकता आज आपल्यासोबत किती मंडळी बघा, एवढी सगळी एवढी पुढं चालेत. आणि इकडे बघा रोहिदास आणि हे बघा मागे पण येत आहेत, परी पण आहे आपल्यासोबत बघा. तर एवढी मंडळी आज आपल्यासोबत सगळे चालेत. नदीवर तर आलोय बघा आपण, आता नदीवर तर आलोय आणि बघा मंडळी आपली सगळी पुढे गेली, पण आपल्याला फार समोर ते लोक दिसत आहेत तिथपर्यंत जायचं पलीकडून. इथं पण मस्त जागा आहे, पण थोडीशी बघूया सावली जर भेटली तर. पोरं आपल्यासोबत भरपूर पोरं त्यासाठी. लोकेशन तुम्हाला दाखवतो कसलं भारी आहे आज आपण जिथं थांबणार आहे तिथं. बघा इकडं काही लोक मासे वगैरे पकडत आहेत आणि आपल्याला इथंच fishing करायची.
सुद्धा मासे असायचे.
कुठं खाली? हा असतील, अरे असतील, दिसत होते.
पूर गेला ना आता.
हा आण ना इकडे बघू आपण, इथं थोडीशी जागा करूयात स्वयंपाक करण्यासाठी, थोडीशी सावली. तर इथं जरा बरं वाटतंय जरा. हा इथं जमल का हो?
मग हा, हे गवत थोडं काढलं.
एक नंबर आहे. हा मस्तपैकी जागा झाली बघा इथं बसायला आता. तर आपण स्वयंपाक करू शकतोय असं, आणि थोडं बाजूला पण बस, मस्त जागा झाली ना. अजून सावली उलट थोडासा सूर्य तिकडे गेला ना की अजून सावली येईल इकडे, का नाही?
सावली नाही
तिथं करायचा प्लॅन होता खरं तर आधी आपला स्वयंपाक, पण तिथं नाही जमणार आहे, जरा ऊन लागते लय.
बास बास, थोडं दिसेल ना तर.
खा वडापाव ते घेऊन आले. <laughs>
मान हात.
बघा दाखवतो मी व्यवस्थित मागे जाऊन. मस्तपैकी जागा झाली आपल्याला इथं बसायला आणि पोरं वगैरे सावलीला बसतील.
हात धुवा तुम्ही पण. चला आधी
खूपच ऊन लागत आहे मित्रांनो तिकडे. ते बघा पोरं कसं ते चटईवर डोक्यावर घेऊन बसले. तर
हात धुया पहिला.
खरं तर आहे ना आम्ही जाणार होतो फॅमिलीसोबत, म्हणजे असे का मी हृदय वगैरे, पण काय आहे ना थोडे लोकांमध्ये मजा येत नाही, त्यामुळं मी वसंतला फोन केला तर वसंत पण लगेच तयार झाला आणि सोबत म्हटलं चला अजून पण मजा येईल, त्यासाठी आम्ही पण हे सर्व त्यांची पण फॅमिलीला बोलवून घेतलं आणि आम्ही सर्वजण एक मस्तपैकी लोकेशनवर आलो. तर मजा येणार आहे मित्रांनो, कारण आपल्याला fishing पण करायचं आहे. आधी थोडीशी तयारी करून घेऊयात, जेणेकरून म्हणजे पोरं वगैरे सेट होतील एका ठिकाणी आणि मग आपण फिशिंगचा जे प्लॅन आहे तो पण करूयात. एक वडापाव आणलेत आम्ही, कारण आम्ही जेवण करून नाही आलो, फक्त नाश्ता करून आलो. तर आता बराच उशीर झाला आहे, आता साधारण 2:30 वाजले तर, आणि आता जेवण वगैरे बनवायचं म्हटलं तरी पण 5 वाजतील, तर थोडासा नाश्ता करूयात.
आता ना मागाशी.
हा बरोबर आहे, इथं म्हणजे इकडून हवा आली ना का दूर इकडे खाली जाईल. तर फाटी वगैरे गोळा केले बघा आपण, इकडं फाटी पण गोळा केले, दगडी वगैरे जे चूल करायला लागणार आहे आपल्याला त्या, हे बघा दगडी पण घेऊन चाललेत सगळे. आणि आता तिथं जाऊन बसूयात, मस्त जागा केलेली आहे आता तिकडं आणि एकदम नदीच्या कडेला आहे ना मित्रांनो, भारी, म्हणजे बऱ्याच दिवसानंतर असा चान्स आला आहे, असं सारखं सारखं भेटत नाही. हे बघा केवढेसे पिल्लू आपल्यासोबत.
खाऊन घे ना बाळा. ते बारकं बघा ना, येतच नाही. हा ना.
एवढं मोठं गाल त्याचं.
<laughs>
यांचं लय मोठे मोठे होते गाल, याचं तर काहीच नाही.
हा ना.
हे लय लय तब्येत होती.
अजून दिसतात की त्यांचे एवढे मोठे मोठे ते.
हा.
ते बघा ना कसं आलंय, मम्मीच पाहिजे त्याला. बघा की.
त्याला हाका मारते.
येणार कुठं पळून जातो.
तरी बघा सगळ्यांची कशी मस्त तांदूळ वगैरे निवडणं चालू आहे. तिकडं चूल पण पेटलेली आहे मस्तपैकी. तर तिकडं बघा तयारी चालू आहे स्वयंपाकाची, आणि आपण गळ वगैरे तयारी करून घेऊयात, रॉड आपले तयार करून घेऊयात. तर वसंत गांडूळ पण आणलेत, तर आता हे रॉड बनवून घेऊयात मित्रांनो. आपल्याकडे 4-5 रॉड आहेत आज, आणि आपल्याला इथंच लगेचच समोरच fishing करायची, म्हणजे जवळच आपण थांबणार आहे.
ते बघ ना केवढेसे दगडी टाकते पाण्यामध्ये.
बघा की, बघा ना.
हा? <laughs> जमतंय का? <laughs>
आहेत.
मस्त पैकी बघा भाकरी चालली तिकडं. आमच्या भाकरी पण डायरेक्ट इकडंच आज बनवायचा प्लॅन केलेला आहे बघा. हे बघा आपण chicken आणलंय भरपूर मित्रांनो, आणि आपले मंडळी भरपूर आले आज, त्याच्यामुळे आपण chicken पण त्या हिशोबाने भरपूर आणलंय.
तांदूळ
तर अशी का धुवून घेते बघा.
ताप नाही दिला पण.
तर chicken पण आहे बघा मित्रांनो, आपण मस्तपैकी धुवून घेऊयात. आपले भाकरी भात वगैरे सर्व झालंय आणि आता chicken शिजायला टाकल्यावरती सगळेजण फिशिंगला बसणार आता.
पीठच लावायला पाहिजे होतं. पीठ लावून टाकायला पाहिजे होतं.
ते बघ ना, हा कोडतंय बघ कसं
हम्म.
कोणतं पप्पा झालं?
ते ते हा ते पुढचं पुढचं
थांब गरम बरं नाही.
chicken पण आपलं मस्तपैकी आता धुवून आणलंय. आणि इकडं कांदा मिरची आणि टोमॅटो पण कापून झाले मित्रांनो मस्त. ए लिंबू नाही भेटलं?
लिंबू नव्हतं ना बट.
नव्हतं तिथं?
नाही ना, एवढं मोठं दुकान होतं तरी नाही.
हां हां. आणि बघा इकडं कढई ठेवली आपण आता चुलीवरती. तर आता बनवूया chicken. आणि बाकीचे तिकडे सगळे मासे पकडतायत मित्रांनो. अजून तर मासे काय लागलेले नाहीत, पण मासे पण पकडूयात. तोपर्यंत आपण chicken वगैरे शिजवून घेऊयात आणि मग मासे पकडूयात थोडा वेळ. तरी बघा chicken साठी मस्तपैकी आता तेल टाकले चिकनने, कसे मस्त उकळी आले. आणि आता त्याच्यामध्ये टाकलाय कांदा.
मिरची पावडर. काय करतात?
<laughs> काय रे, मासा लागला इकडं. <laughs> कोणाला लागला रे? हृदयाला? ए शिंगट्या लागलाय का? दे ना, आपला मसाला तयार झालाय. तुम्ही पण टाकायला लागले काय ग? टाका टाका, सगळ्यांना घेऊन येतो मी आता बसायला. chicken टाकू द्या मला फक्त शिजायला. टोमॅटो टाकले बघा, थोडा कांदा लाल होऊन दिला, त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकले. तर बघा अख्ख्या मिरच्या घेतल्यात आपण, त्या अख्ख्या मिरच्या. तर हे हां लसूण. <laughs> परीनं बघा मासा आणलाय तिकडून पकडून, आणि जिवंत आहे तरी घाबरत नाही बघा माय परी, डायरेक्ट पकडून आणलाय. मला दाखव वर करून. तर हे बघा मित्रांनो, इकडं आपलं मस्तपैकी कांदा टोमॅटो वगैरे शिजतंय. आणि आपण जे आज मसाले वापरणार आहे जे आम्ही नेहमी वापरतो आमच्या घरच्या जेवणामध्ये, KO कंपनीचे मसाले आहेत मित्रांनो, जबरदस्त मसाले. तर हे बघा कांदा लसूण मसाला, त्याच्यानंतर गावरान chicken masala, आणि हा मसाला आहे मित्रांनो अस्सल कोळी मसाला बघा, KO कंपनीचा कोळी मसाले. तर हा मसाला आहे ना, हा आम्ही सगळ्या जेवणामध्ये वापरतो. तर याच्यावरती बघा चित्र दाखवलेत सगळे, chicken मटन मासे किंवा कोळंबी वगैरे जे नॉनव्हेजसाठी कुठल्याही याच्यामध्ये डायरेक्ट आपण टाकू शकतो आणि याची टेस्ट जबरदस्त आहे. तर मसाला एकच आहे पण वेगवेगळ्या रेसिपी आपण याच्यासोबत करू शकतोय. त्याच्यासोबत बघा हे मस्तपैकी आपण आलं लसूण पेस्ट पण आहे याची KO कंपनीची, ही पण तुम्ही टेस्ट करून पहा, आम्ही नेहमी वापरत असतो. तर आम्ही इकडं chicken बनवायचं आणि तिकडं मासे लागायला लागले. तर हे बघ हिने घेऊन आले दोन दोन मासे बघा, एक शिंगट्या लागलाय आणि एक असे खवलटीसारखा मासा लागलाय बघा. तर दोन मासे लागले तर आम्हाला पण पकडायचे आहेत मित्रांनो. तर बघा हा गावरान chicken masala मित्रांनो, हा टाकलाय बघा आपण आधी. तर सगळे मसाले टाक, हा पूर्ण टाकतो, पूर्णच टाकायला लागणार आहे कारण आपल्याकडे 2 किलो chicken आहे, त्याच्यामुळं सर्व मसाला टाकला. इकडे उडेल बरं माझ्या डोळ्यामध्ये. आणि हा कांदा लसूण मसाला आहे, हा तो पण सगळा टाकायला लागला ना. ओके. मसाल्याला बघा कसा मस्त रंग आलाय मित्रांनो, एक नंबर. आणि तेल पण सुटले. आता त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे chicken.
मस्त कलर आहे ना रे त्याला, का नाही?
पकड द्या बरं.
आणि वास पण मस्त सुटला त्याचा. एक नंबर वाटायला लागला.
भारी परफेक्ट झालं.
सगळं परफेक्ट झालं बघा. आणि एकदम भारी कलर वगैरे आलेला आहे रे त्याला चिकनला.
हा ना
एकच नंबर मस्त. तर आता मित्रांनो chicken शिजून देऊयात, थोडीशी fishing करूयात आता. chicken जोपर्यंत शिजतंय तोपर्यंत थोडंसं पाणी टाकून त्याच्यामध्ये, तोपर्यंत आपण बघूयात आपल्याला काय मासे लागत आहेत का. आतापर्यंत एक दोन मासेच लागलेत फक्त, बारीक बारीक, ते पण जास्त मोठे मासे लागले नाही आहेत. आपण बघूयात ट्राय करून, तोपर्यंत सीझन तर chicken आपलं शिजेल.
भात पण आहे ना.
होय, कसला मोठा मासा लागलाय बघ.
किती नंबरचं लावायचं सांगा या.
बारीक बारीक लावते बारीक, ते तिथं आहेत ना बारीक एक दोन, तिथं लाव.
हे तो हे बघू ते आहे. हे मोठे वाटत आहेत मला.
मग काय, बघ हे बघ हे बघ कसं आहे. अरे कोळस लागलाय.
आम्हाला पण थोडंच लागलं.
तर त्या पकड बर का, उडेल हातातून. बघ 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 माय परे, बघ कशी पकडते, अजिबात घाबरत नाही मध्ये. वळलेला रे, मस्त वळलेला. तर चला बॅकअप करूयात आता. मासे पकडून झालेत आमचे आणि 2-2 4-4 किलोचे मासे लागले तर एवढे संपणार नाही. चला आता जेवण करूयात, जेवण करायला साठी जाऊयात. हे बघा सगळ्यांनी रोड वगैरे काढलेत. तर मित्रांनो जबरदस्त मजा आली आणि सगळ्यांनी मिळून फॅमिली सोबत अशी मस्तपैकी fishing केली. असा चान्स परत परत सारखा येत नाही मित्रांनो. आणि दोन फॅमिली आमच्या एकत्र येऊन मस्तपैकी मजा केली, fishing केली. आता ते बघ chicken वगैरे आपलं येते. आता जेवायला बसूयात, जेवण करूयात, बघूयात कसं झालंय. आणि मग जेवण केल्यानंतर बराच उशीर झाला मित्रांनो, 5:30 वाजलेत आता. जेवण करून घेऊयात आणि मग जाऊयात घरी. तर चला आता जेवण करूयात. ते बघा आणलंय तिकडून, बघा सगळ्यांनी सामान वगैरे घेऊन आलेत.
बस. तर हे बघा सगळं मस्त आता आलेलं आहे आपलं. इकडे बघा हे आलंय कालवण वगैरे, भात सगळं आणलंय. आणि एकदम नदीच्या बघा किनाऱ्यावरती, इथं किनाऱ्यावरती टाकताय चट आहे, जेणेकरून पोरांना वगैरे बसायला अडचण येणार नाही. ईश्वर, एकच नंबर. आणि दाखव जरा. तर पाहू शकता मित्रांनो chicken बघा कसलं आपलं झालंय तयार. आणि मसाले तुम्हाला दाखवले मी वापरलेले आम्ही, तर त्या मसाल्याने अशी एक नंबर तरी येते मित्रांनो. आणि बघा कसं भारी chicken दिसतंय एक नंबर. तर आत्ता जेवायला घेऊयात आणि जेवण करूयात मित्रांनो. चला हां बसा बसा बसा. तर बघा मस्तपैकी chicken आता वाढायला तयार सुरुवात झाली.
थोडं थोडं वाढा परत दे, कारण खात नाही थोडे.
नाही खातील ओले पोरं. काय रे कसं झालंय?
कोणला ते?
<laughs> अय कसं झालंय? खाले का नाही अजून?
नाही नाही.
चांगलं झालंय, खरंच सांग. वाढतायत अजून, वाढणं चालू आहे. तर आता मित्रांनो जेवण करून घेऊयात.
बाकर.
कसं झालं का ना? खाला का तू? एक नंबर ना? हे भारी लागतं रे मसाले, एक नंबर रे, है ना?
इकडे कसं देणार रे हृदय?
तर मित्रांनो जबरदस्त मजा आली, सगळं जेवण वगैरे झालं, एकदम पोट भरून आहे बघा. अजून बसलोय आम्ही, पर्यंत ते जेवतायत. तर मस्तपैकी chicken वगैरे एक नंबर झालं. ते मी मसाला सांगितले ते एकदा वापरून बघा, ते पण एक नंबर आहेत, म्हणजे असे टेस्ट जबरदस्त. तर चला मित्रांनो आता भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.